सुंदर ते ध्यान उभे विठेवरे, सुंदर ते ध्यान.
आणि त्याच्यात एक प्रॉब्लेम झाला, तुम्हाला मला एक मुलगा आणि एक मुलगी आली, आणि मुलाची बाजू घेणारी त्याची आई फिट झाली. आई सगळ्यात जास्त लाड कोण करतं पोराची? आई. पोरानं गोवा खाला, बाप हाणायला गेला, आली मधी. आपल्याला काही लय नाही, एकच आहे, खाला तर खाऊ द्या. पोरग दारू प्याला, बाप हाणायला गेला, आली मधी. हाणू नका, तो काय कायम पेत नाही. मग आणून ठेवत जाय फ्रीज मध्ये आणि त्याला अंग जेवायचं झाल्यावर देत जाय झोपायच्या टायमाला. जग सुधराय निघाली तू. मग ते पोरग नववीला गेलं का सत्तर हजाराची त्याला पल्सर, दहा हजाराचा त्याला मोबाईल आणि दोन हजाराची त्याच्या पायात बूट. ते क्वार्टर पेत टाईट होत आणि ते आपल्याला म्हणतं तुझंच कमी, तुझंच कमी, मी तुझंच का, मग तुझ्यात आणि माझ्यात एवढा फरक कसा? आपण म्हणतो मी म्हणतोय बा माझा आहे. मग हे अकरावीला गेलंय एवढंच आहे. बापाला म्हणतोय काय केलंय माझ्यासाठी? आता बापाने केलं ते सांगायचं का? बाप म्हणला मारली झक म्या, मग आता काय करेन? आणि ह्या पोरांना कमी वयात व्यसन करायची सवय लागली. दोन, या हरामींना कष्टाचं खायची सवय राहिली नाही. आणि यांना गाडी मिळती, मोबाईल मिळतो, पैसे मिळत, त्या बाजू कोण घेतय? आई. आणि परिणाम त्या पोरांना पैसे कमी पडले की चोऱ्या करायला सुरुवात करतात. हे त्याचं मेन खत आहे. हा, सोळाचा पोरगा बलात्कार करतो, सतराचा पोरगा दरोडा टाकीतो आणि अठराचा पोरगा खून करतो. न्यायालयाला सुद्धा काही आरोपींना सोडावं लागलं, सुधारगृहात ठेवून शिक्षा द्यावा लागली. मग ही पोरं नालायक का निघली? याला आईबाप जबाबदार आहे. याच्यावर तुमचं मत काय? सरळ बसायला आणारी पोरं पटकान, बैठे बैठे सावधान आणि जोरात उत्तर द्या, घाबरायचं नाही. या वर्षाचा काढलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा टायगर, जोरात सांगा, टायगर जिंदा है. या दोन वर्षात काढलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट. हा, या वर्षाचा काढलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा धडक. हा, या दोन चार महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई, जोरात बोला बाई, सुन तुझा माझ्यावर, मला आमदार झाल्यासारखं देशाचा विकास करायचा असेल.
आता पुढचा प्रश्न पोरांना एकदम जोरात लावले पोरं, घाबरायचं घाबरायचं. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? मग त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप करेक्ट. मग आपल्या घरात एकच माणूस नालायक आहे आपला. हा, पुढचा प्रश्न पोरांना एकदम जोरात. ए अडीच तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई, करेक्ट. मग आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत, आई आणि आई आई आई. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या चार गुरुवारचा प्रसाद हा हा सूर्यन हा एकच पोरगा असल्यामुळे हा तमाशा झालाय. म्हणजे अजून दोन वर्षानं घरात माणसं राहणार नाही. आता ए आता तरुण पोरं, कार्यकर्ते, पुढारी मंडळी, राजकारणातले युवक कार्यकर्ते मंडळी, जरा नीट ऐका पोरांनो. ए दहा वर्षापूर्वी दंगली करणं, दहा वर्षापूर्वी मोर्चे काढणं, दहा वर्षापूर्वी आंदोलन करणं, दहा वर्षापूर्वी गाड्या पेटवणं, या गोष्टी सोप्या होत्या. लोक गाडी पेटून पळून जात होते. दोन हजारला कायदा इतका कडक आलाय, शंभर टक्के लोकांक मोबाईल आहे आणि ऐंशी टक्के जनता कॅमेऱ्यात आहे. ही दहावी बारावीचे क्वार्टरवर जगणारे अवलादी नीट आहे का? कोणी चपटी पाजली का उठला बोंबलत ना आलाय का अवलाद नाही. अरे पैसे नाही तर आपला धरायचा, खिशात गलास ठेवायचा. कोणच्या काही गाला मागायचं, खिशात गलास ठेवी जायचा. आणि पोरानो, ए पोरानो, तुम्हाला वाटतं आम्ही दोन चार दिवस टीव्हीला आलो, दोन चार दिवस मोबाईल मध्ये आलो, आमचं दोन चार वेळा पेपरला नाव आलं, मराल. कायदा इतका कडक आलाय, जर त्या क्लिपमध्ये सापडले ना तुम्ही गाडी पेटवायच्या, अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. हा, विनोद समजू नका, विनोद आहे का पोरानो? त्याला नियम काय केलेत नीट ऐका आता. ए त्याला नियम काय केलाय महाराज? तीन महिने जामीन नाही. दंगलीमध्ये सापडलेले जर गुतले ना आतमध्ये, तीन महिने जामीन नाही. त्याच्या पुढचं ऐकल्यावर मेंदू बंद होईल तुमचा. कायदा कडक झालाय. ती दंगल होऊन गेल्यावर कोणालाही धरी देत ती. एक सगळं होऊन गेलं, पाहायला गेलं काय झालंय, बस गाडीत.
अरे तो म्हणला मी पाहिला बस. एक गावाला गेला गाडीतून उतरलंच होतं नेटकं स्टँडवर, बस गाडीत. तो म्हणला मी आताच उतरलो, ह्या गाडीत बस आता. एक संडासला गेलं, डबड्या सगट नेलं, चलो. सुटका नाही, सावध राहा. आणि त्याच्या पुढचं जर ऐकलं तर मेंदू बंद होईल तुमचा. परणव क्लिप अशी त्यांनी काढले. आता दंगलींमध्ये सापडणाऱ्यांना जर क्लिप मध्ये दिसले तुम्ही, आयुष्यभर नोकरी नाही. या हातानं झटे करू नका नालायको. तुम्हाला वाटतं हे हे नाही खुटी, वा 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 वा. अरे आमच्या टोळीचे मेंबर हो ना, बारामाही फुकाट भाकरी खाना नालायको. जर तुमच्यापैकी कोणी दंगलीत गुतला असेल तर त्याला विचारा ना कस काय. त्याला जर म्हणा उद्या मोर्चा आहे, मी गावाला चाललो भाऊ, तो मोर्चा तिकडे उलटत, नको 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 नको, मी सासरवाडीला जाऊन बसतो, नको. हो. आणि त्याच्या पुढचा हे सरळ तिकडे ए, आणि त्याच्या पुढचा ऐका तरुण पोरं, मला फक्त एवढंच सांगा पोरांनो, जाऊ द्या मला नालायक म्हणा, हा विनोद आहे पोरांनो. त्याच्या पुढचं जर ऐकलं ना तुम्ही, विमानानं प्रवास करायला सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागतो. ग्रामपंचायती सदस्य व्हायला किलोभर कागद लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला आणि पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म. आता भाऊ हॉटेलमध्ये वेटर ठेवायचा तरी पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागतो. हॉल भाड्यानं घ्यायचा असला कोणाचा फ्लॅट तरी पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागतो. मराल अजून दोन वर्षाने बरं दंगलीची जर केस सुरू झाली तर ती दोन चार वर्षात मिटत नाही, तीस वर्ष मेलास तू. अजून दोन वर्षानं लग्न जमावताना सुद्धा
पोलीस
पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागल. ही आवडत कुठं गुतेले का नाही, थोडा सुपारी गुतेले का, लग्न कॅन्सल करा का, त्या पोरीला पोरच होणार नाही का, हा कायम तारखेला जाणार, पोर होणार का? हा विनोद समजू नका. आणि तुम्ही ज्यांचे कार्यकर्ते झाले त्यांच्यावर कधीही गुन्हा दाखल होत नाही. याच्यात गरीबच मरत्यात. गारी गारी का, कुल्फी का, पावी का, बटारी का, हे बाहेर त्यांचं शिका. एवढं खोक आहे, एक खोक आहे खोक, त्याच्यावर एक टोकरी आहे, रस्त्याच्या कडेला दुकान टाकीत आहे पाणीपुरीचं. पुरी आहे पाच रुपया, तीन पाच तीन रुपयाला एक, पंधरा रुपयाला पाच. चांगला शेतकरी जर त्या टोकरीवर सोडला ना तो टोकरीच ठेवेल फक्त. ते पोरग सहा वाजता दुकान लावित आहे, नऊ वाजेपर्यंत हजार रुपये कमी. तर काय मत आहे तुमचं?
केरळवरून हवा भरायला आलंय पाच रुपयासाठी, रात्री अडीचला उठत आहे. पुढं ऐका, फुटाण्याची गाडी पाहिली का? फुटाण्याची एवढेच फुटाणे, एवढंच मडकई, मडक्यात एकच लाकूड आहे, दिवसभर दूर निघतोय, मग का वाजाळात आहे. आणि त्याच्या माप तर कोणत्या कंपनीचं आहे कोणाला माहिती. भरीतय लय भारी, खालून घालीतय. तेराच फुटाणे दोन रुपयाला, दहाच फुटाणे दोन रुपयाला. त्या पिडकावण्यात एक गुतला, नऊच राहिली. उघडताना एक गेला, आठच राहिली. आपण लई पेल असल्यामुळं तारफालच तोंडात आले. फुटाणे गेले, त्यांनी बंगले बांधले जागा घेऊन. रिकाम्या बाटल्या इकणाऱ्यांनी गाड्या घेतल्या तर बाटल्या रिकाम्या करणाऱ्यांनी जमीन इकल्यात. एमपीची ट्रक आमच्या हायवेनं जाते तर रस्त्याच्या कडेला शिजून भात खाते, आणि आमची अवलाद जमीन इकून धाब्यावर खाते. जरा सावध व्हा. अय, एक घरात माणसं राहणार नाहीत. आणि आईबापांना सांगून ठेवतो, या पोरांना आता सुट्ट्या लागल्या शनिवारी, यांना कामं करायला लावा. दहावीच्या पुढचा एकही टोनगा फुकाट पोसायचा नाही घरात. यांना गारी गारी विकू द्या. म्हशी बहादरांना दीडशे रुपये म्हशी, कोंबड्या पाळाना सोलून कोंबडी एकशे तीसला आहे, भाजून एकशे चाळीसला आहे, बॉईल करून एकशे ऐंशीला आहे, शिजून दोनशे तीसला आहे. या अवलादी फुकाट पोसू नका. आणि यांना ए यांना अभ्यास कर सांगायचं नाही. याला आठ दहा दिवसातून त्याची आई गावाला जाऊ द्या, याला खोलीत घ्या, लाईट बीट बंद करा, दांडकं घ्या आणि ही अवलाद रिबीट करा, फटकून काढा. कुठून आणणार तो भांग? ना आलाय की नाही तर आता तर इतका डेंजर भांग आणलाय, वावर नांगारलाय दंड ठुलाय वन साइड. अरे बगलात गुचिड्या झाल्या तुझ्या, तुला का आला साईड लागत? फटकून काढा. कस काय तुझ्याकडे दहा हजाराचा मोबाईल आला, ठेवून द्या त्याच्या दोन चार. पोऱ्या म्हणला मी घरातून निघून जाईन, कपडे पिशवीत घाला त्याचे, मी करील प्रयत्न परत. पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल, ही दोरी तू गुतो मी वडितो, इकडे ये. पोऱ्या म्हणला मी औषध पिल, कोणतं घेतो? टाटा मेट्री घेतो का निराया कतर घेतो का हे टाटा मेट्री घेतो का निराया कतर घेतो का राऊंड अप घेतो का गोल घेतो का एम पंचेचाळीस घेतो का टू फोर्टी घेतो का टिकटॉक घेतो का अविनाश घेतो का एम पस्तीस घेतो? ही तणनाशकाची नाव आहे, कोणाला लागली तर लिहून घ्या. आणि कोणत्याही पोरांना औषध पिऊ द्या, पोरग पाच तास मरत नाही. माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणलं म्हणायचं औषध घेतो का, तो शेण खावा पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना ते रिकाम खोक पाहिलं तरी म्हणतो औषध आहे काय. हे फटकून काढा. ए आठवड्यातून एकदा, ए आठवड्यातून ए आठ आठवड्यातून ए बरे आठवड्यातून एकदा पोरगी जवळ घ्या महिला मंडळ. शाळेत जाताना आपल्या मुलीकडे बघा, आपल्या मुलीच्या अंगावर ओढणी पाहिजे, नाही तिच्या कानपाटीत ठेवून द्या. मुलीचा ब्लाऊज फुल व्हायचा पाहिजे, अंगावर ओढणी पाहिजे. मुलींचे भांग तपासा, फटकून काढा पोरीला. पोरीचं दप्तर चेक करत जा, वहीच्या शेवटच्या पानावर गृहपाठ असतो. मुलीच्या एसटीचा पास पंच केलाय का बघा. आठ दिवस झाले आपली पोरगी कॉलेजला जाते, पास पंच नाही, मग ती भुयारातून वर्गात निघती का पा. मुलीचे मोबाईल चेक करी जा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एक ए तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन येतो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो. मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स चेक करी जा. आपण पोरीला शंभर रुपये देते, त्याच्यात पाचशे रुपये आली, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आहे जरा चौकशी करा. ही वन जी बी आहे का टू जी बी आहे? हा, तिसरी गोष्ट घडणार आहे, नोकरी मिळणार नाही, नोकरीच्या नादी लागू नका. अंगात रक्त आहे तोपर्यंत कष्ट करा, सुखी व्हाल.
वा
हा, जी गोष्ट ह्या मुलाला वाजवणं आवडतं प्रॅक्टिस करा, यांना गाणं आवडतं प्रॅक्टिस करा, मला कीर्तन आवडतं अभ्यास करा, तुम्हाला व्यायाम आवडतो तब्येत कमवा, तुम्हाला शेती आवडते यांत्रिक पद्धतीनं करा, तुम्हाला नोकरी आवडते प्रयत्नच करू नका, नोकरी लागणारच नाही. गारीगारी का, कुल्फी का, पाव का, नोकरी ॲटम डोक्यातून काढून टाका.
वा.
हा, दुसरी गोष्ट, नोकरी मिळणार नाही, बायको मिळणार नाही. आता ही लग्न न झालेली जी पोर आहेत, तुमचा विषय जवळजवळ मिटलाच्या. तुम्ही आता असे.